नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेलपेक्षाही भन्नाट चवीचं डेझर्ट घरच्या घरी बनवणार आहे आणि तेही स्वस्तात मस्त. चला तर मग यासाठी काय करायचं आहे ते बघू. यासाठी आपल्याला 3 आंबे लागणार आहे. एक आंबा कापून घ्यायचा आणि त्याचे बारीक पीसेस करून घ्यायचे अशा पद्धतीने. आता हे सर्व पीसेस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आता कढई गॅसवर ठेवून यामध्ये 1 वाटी साखर घालायची, अर्धा वाटी पाणी घालून पाक बनवून घ्यायचा. फक्त पाक बनवायचा, 1 तारे किंवा 2 तारे असा नाही. ह्या पाकामध्ये आता हे बारीक कापलेले मँगो पल्प्स टाकून घ्यायचे आणि एक 2-3 मिनटं यामध्ये शिजू द्यायचे. अशा पद्धतीने आपला मँगो क्रश इथे तयार होतो. आता गॅस बंद करून हा क्रश थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपण दुसऱ्या 2 मँगोंचा ज्यूस बनवून घेऊ. पाणी न घालता मँगोचा घट्ट असा ज्यूस बनवायचा. आता दुसऱ्या कढईमध्ये 1 लिटर दूध घ्यायचं. यामध्ये एक मोठी वाटी साखर घालायची आणि त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची. काजू बदाम घालायचे, जे ड्रायफ्रूट्स असतील ते घालून घ्यायचे. थोडासा खाण्याचा पिवळा रंग घालून घ्यायचा आणि वेलची पावडर घालून घ्यायची. हे दूध आपल्याला साधारण अर्ध्यापेक्षा कमी असं आटवायचं आहे. दूध आटवताना साईडला जे दूध लटकलेलं असतं ते काढत राहायचं, त्यामुळे दुधाला थिकनेसपणा येतो. आता हे दूधही दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झालेल्या दुधामध्ये आता हा पाणी न घातलेला मँगो ज्यूस ओतून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं. ज्यूस आणि दूध एकजीव झालं पाहिजे. आता ब्रेडच्या स्लाइस घ्यायच्या आणि त्याची साईड्स काढून घ्यायच्या. तुम्हाला किती बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही ब्रेड वापरू शकता. आता ह्या ब्रेडच्या साईड्स कट केल्यानंतर एक प्लास्टिकचा टीन घ्यायचा. तुमच्याकडे झाकणाचा असेल तर झाकणाचा घ्या. ब्रेडच्या स्लाइस ट्रेमध्ये ठेवून घ्यायच्या आणि यावर हा मँगो ज्यूस ओतून घ्यायचा. यावर वरतून जो मँगो क्रश आपण बनवलेला आहे त्याचे पीसेस टाकून घ्यायचे आणि पुन्हा एक लेअर ब्रेडची ठेवायची आणि पुन्हा सेम प्रोसेसमध्ये मँगो ज्यूस ओतून घ्यायचा. यावर वरतून आता मी थोडंसं ड्रायफ्रूट्स वेगळे काढले होते ते घालून घेते आणि मँगो क्रश तो पुन्हा पातळ पातळ पसरवून घ्यायचा. आता याला वरतून झाकण नाही आहे म्हणून मी प्लास्टिक पेपर वापरून पॅक करणार आहे. वरतून रबर लावून घ्यायचं आणि आता हे फ्रीजमध्ये साधारण 2-3 तास थंड होण्यासाठी ठेवायचं.
2 तासानंतर डेझर्ट तयार झालेलं आहे. वाव, खूपच यम्मी दिसतंय, बघूनच तोंडाला पाणी आलेलं आहे. तुम्हाला याची डेझर्टची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.